नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण भेजा फ्राय बनवणार आहोत. भेजा फ्राय बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. मी एक भेजा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, बारीक कट केलेला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे, बारीक कट केलेला लसूण, खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे, हळद घेतलेली आहे, थोडं जिरे, लाल तिखट, गरम मसाला पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेऊया. 2 पडी मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊ. जिरं चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये लसूण टाकून घेऊ आपण. लसूण देखील छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता बारीक कट केलेला कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. भेजा फ्रायसाठी कांदा चांगला परतला गेला पाहिजे. कांदा चांगला परतण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे कांदा लवकर लाल होईल. पहा, आता कांद्याला छान रंग आलेला आहे. आता त्यामुळे मी हळद टाकलेली आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर सुद्धा टाकून घेऊया. फोडणीमध्ये जर कोथिंबीर टाकली तर त्याला छान चव येते. आता यामध्ये आपण भेजा टाकून घेऊया. भेजा देखील कांद्यांमध्ये छान परतून घ्यायचा आहे. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे तसं तुम्ही याचे बारीक तुकडे करू शकता. तुम्ही हे खिमा टाईपसुद्धा करू शकता, पण तुम्हाला हे जर अंड्यांसारखे ठेवायचे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे करायचे आहे. छान आपला आता हा परतून झालेला आहे. शेवटी आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. पहिले जर टाकला तरी जळून जाईल. आता हे लाल तिखट टाकल्यानंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त वेळ मिक्स नाही करायचं आहे, नाहीतर आपलं तिखट जळून जाईल. हे पहा, तुम्ही ही रेसिपी हिरवी मिरची टाकून देखील करू शकता. आता यामध्ये वरून आपण कोथिंबीर घालूया.
1-2 मिनटं परतून झाल्यानंतर आपला भेजा फ्राय तयार आहे. हे पहा किती छान तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. तयार झाला आहे आपला.
सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे पहा, आपला तयार झाला आहे भेजा फ्राय. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.